स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओज सर्वात अगोदर मिळतील. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्ध म्हणे नामकरणी, गुरु भक्त शिखामणी, तुझी भक्ती गुरुचरणी लीन झाली निर्धारी. पर्जने येता पुढारा, जैसा येतो सुजनावारा, तैसे तुझे दैन्यहरा. एकसी गुरुचरित्र कथन भेद, ऐसे चरित्र कामधेनु, सांगेन तुझ विस्तारोन, एक चित्त करुणी मन. ऐक शिष्या नामधारका. कृष्णावेणी तटाकेसी, भुवनेश्वरी पश्चिमेसी, औदुंबर वृक्षेसी, राहिले श्री गुरु परियेसा. गौप्य रूप असती गुरु, ठाव असे अगोचरू, अनुष्ठान धुरंदरू, चातुर्म्यास येणे परी. सिद्धस्थान असे गहन, भुवनेश्वरी संधिदान, विशेष श्री गुरु राहिले म्हणून, उत्कृष्टे जाहले महिमान. ऐकोणी सिद्धाचे वचन, नामधारक करी नमन, परमात्मा श्री गुरु राणा, का राहावे गौप्य रूपे, त्यासी काय असे तपस, भिक्षा मागणे कार्य हर्ष, संदेह माझ्या मानसास, निवारावा दातारा. ऐकवत्सा नामधारका, भिक्षा मागतो पिनाका, आणिक सांगेन ऐका, दत्तात्रेय तैसाची. दत्तात्रेय त्रयमूर्ती, भिक्षुकरूपी असे दिसती, भक्तजनानुग्रहार्थी, तीर्थयात्रे हिंडतसे, अनुपम तीर्थे भूमीवरी, असती गोप्य अपरंपारी. श्री गुरुमूर्ती प्रतिकिरी, प्रगटले भक्तालागी, भक्तजनोपकारार्थ, तीर्थे हिंडे श्री गुरुनाथ, गौप्य व्हावया कारणार्थ, समस्त येऊनी मागती वर, लपविता दिनकरासी, केवी लपे तेजो रासी, कस्तुरी ठेविता जनतेसी, वास केवी गौप्य होय. आणिक सांगेन तुझ साक्षी, गुण कैसा कल्पवृक्षी, जेथे राहे तया क्षितिकाक्षी, कल्पिले फळ तेथे होय. या कारणे तयास्थानी प्रगटले गुरुमुनी, सांगेन तुझ विस्तारुणी, एक चित्ते परियेसा. करवीर क्षेत्र नगरात, ब्राह्मण एक वेदरत, शास्त्र पुराण विख्यात, सांगे सकळ विद्वज्जना. अग्रवेदी असे आपण, जाणे तर्क व्याकरण, आन्हिक प्रमाण आचरण, कर्ममार्गी रत होता. त्यासी जाहला एक सुत, मूर्ख असे उपजत, दैववशे माता पिता मृत, असमाधान होऊनिया.
वर्धता माता पित्या घरी बाळ, वर्षे सात जाहली केवळ, व्रतबंध करीती निष्फळ, तया द्विज कुमरकासी. नये स्नान संध्या त्यासी, गायत्री मंत्र परियेसी, वेद कैचा मूर्खासी, पशु समान जहाला असे. जेथे सांगती अध्ययन, जाऊनी आपण शिकू म्हणे, तावन मात्र शिकतासी क्षण, सवेची विस्मृती होय त्यासी. त्या ग्रामीचे विद्वज्जन, निंदा करीती सकळे जन, विप्रकुळी जन्मून ऐसा मूर्ख उपजलासी. तुझा पिता ज्ञानवंत, वेदशास्त्रादी अभिज्ञात, त्याचे पोटी कैसा केत, उपजलासी दगडापरी. जळो जळो तुझे जिने, पित्याच्या नामा आणिले उणे, पोटी बांधुनी पाषाण, तळे विहिरी कान करीसी. जन्मोनिया संसारी, वृथा जाहलासी सुकरापरी, तुझ गती यमपुरी, अनाचारे वर्तसी. ज्यासी विद्या असे एका, तोची मनुष्यामध्ये अधिका, जेवी द्रव असे निक्षेपिका, तैसी विद्या परियेसा. ज्याचे हृदयी असे विद्या, त्यासी अखिल भोग सदा, यशस्वी होय सुखसंपदा, समस्तांमध्ये पूज्यतोची. श्रेष्ठ असे वये थोर, विद्याहीन अपूज्य नर, अश्रेष्ठस असे एखादा नर, विद्या असता पूज्यमान. ज्यासी नाही सहोदर, त्यासी विद्या बंधू भ्रातर, सकळिका वंद्य होय नर, विद्या असे ऐशा गुणे. एखादे समयी विदेशासी, जाय नार विद्याभासी, समस्त पूजा करीती द्यासी, विदेश होय स्वदेश. ज्यासी विद्या असे भोत, तोची होय ज्ञानवंत, त्याचे देही देवत्व, पूजा घेई संकळापाशी. एखाद्या राज्याधिपतीसी, समस्त वंदिती परियेसी, ऐसा राजा आपण हर्षी, विद्यावंतासी पूजा करी. ज्याचे पदरी नाही धन, त्याचे विद्याच धन जाण, विद्या शिकावी याची कारण, नेनता होय पशु समान. ऐकोनी ब्राह्मणांचे वचन, ब्रह्माचारी करी नमन, स्वामींनी निरोपिले ज्ञान, विद्याभ्यास करावया. जन्मांतरी पूर्वी आपण केले नाही विद्यादान, नये विद्या याची कारण, त्यासी काय करणे म्हणतसे. ऐसा आपण दोषी, उद्धरावे कृपेसी, जरी असेल उपाय यासी, निरोपावे दातारा. परिहास केते ब्राह्मण, सांगताती हासोन, होईल पुढे तुझ जनन, कंदी येईल तुझ विद्या. तुझ कैसा विद्याभ्यासू, नर नव्हेसी तू साच पशु, भिक्षा मागुनी उदर पोस, अरे मूर्खा कुळनाशका. ऐसे नाना परिचित्तोतरेसी, बोलती द्विज लोक त्यासी, वैराग्य धरुणी मानसी, निघाला बाळ अरण्यासी. मणी झाला खेदे खिन्न, म्हणे तेजीन आपुला प्राण, समस्त करीती दूषण, काय उपयोग जीवनिया. जळो जळो आपुले जीने, पशु झालो विद्याहीन, आता वाचुनी काय कारण, म्हणून निघाला वैराग्ये. भिल्लवडी ग्रामासी, आला ब्रह्मचारी परियेसी, अन्नोदक नेगे उपवासी, पातला निशी दैववशे. जेथे असे जगन्माता, भुवनेश्वरी विख्याता, तेथे पातला त्वरिता, करी दर्शन तये वेळी. न करी स्थान सध्या देखा, अपार करी तसे दुःखा, देवद्वारा सन्मुखा, धरणे घेतली तया वेळी. येणे परी दिवस तिनी, निर्वाण मन करुणी, अन्नोदक त्यजुनी, बैसला तो द्विजकुमार.
नवे काही स्वप्न त्याला गोणी, म्हणोनी कोपे बहुमणी, म्हणे अंबा भवानी का उपेक्षिसी आम्हासी. आक्रोशोनी तये वेळी शस्त्रे घेऊन या प्रबळी, आपुली जीवा तात्काळी छेदुनी वाहे देवी चरणी. जीवा वाहोणी अंबेसी मागुती म्हणे परियेसी, जरी तू मज उपेक्षिसी वाहीन शिर तुझे चरणी. ऐसे निर्वाण मानसी क्रमिता झाला तो निशी, स्वप्न जाहले तयासी एका समस्त श्रोते जण. एक बाळा ब्रह्मचारी नको आक्रोश आम्हावरी, असे कृष्णा पश्चिमी तिरी त्वरित जाय तयाजवळी. औदुंबर वृक्ष तळी असे तापसी महाबळी, अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांशा पुरविल. ऐसे स्वप्न तयासी जाहले अभिनय परियेसी, जागृता होताची हर्षी निघाला त्वरित तेथोनी. निघाला विप्र त्वरित पोहत गेला प्रवाहात, पैल तटा जाऊनी त्वरित देखता झाला श्री गुरुसी. चरणावरी ठेवूनी माथा करी स्त्रोत अंत्याता, श्री गुरुमूर्ती संतोषता आश्वासिती तयावेळी. संतोषोणी श्री गुरुमूर्ती माता हस्त ठेविती, ज्ञान जाहले त्वरिती जीवा आली तात्काळ. वेदशास्त्र पुराण तर्क भाषा व्याकरण समस्त त्याचे अंतकरण पूर्ण झाले तात्काळी. जैसा मानस सरोवरास वायस जाता परियेस, जैसा होय राजहंस तैसे झाले विप्रकुमारा. चिंतामणी संपर्केसी सुवर्ण होय लोह कैसी, मृतिका पडता जांबू नदीसी सुवर्ण होय जेवी देखा. तैसे तया ब्राह्मणासी गुरुचरण होता स्पर्शी, आली अखिल विद्या त्यासी. वेदशास्त्रादी तर्क भाषा सिद्ध म्हणे नामधारका, श्री गुरु महिमा ऐसी ऐका, जे जे स्थानी वास देखा स्थान महिमा ऐसी असे. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार, एकता होय मनोहर सकळाभीष्ट साधती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्रीनृसिंहसरस्वती उपाख्यानाय सिद्धनामधारक संवादे भिल्लवडी स्थान महिमा वर्णन मंदमती ब्राह्मण वर प्रदान नाम सप्तदशोध्याय. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या एकसष्ट. श्री गुरुदत्तात्रेय पर्णमस्तु.